आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भुसावळमध्ये माळी महासंघाच्या वतीनं हक्क परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या हक्क परिषदेमध्ये विधान परिषद आणि विधानसभेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण ठराव करण्यात आले. यात प्रामुख्यानं विधान परिषदेच्या अकरा जागांमध्ये माळी समाजाला प्रतिनिधित्व द्यावं, तसंच विधानसभेत राष्ट्रीय पक्षात काम करणाऱ्या माळी समाजाच्या कार्यकर्त्यांना उमेदवारी द्यावी असा ठराव करण्यात आलाय. तर जो राजकीय पक्ष विधानसभेसाठी माळी समाजाला उमेदवारी देईल त्याच्या मागे संपूर्ण समाज उभा राहील. तर जो पक्ष उमेदवारी देणार नाही त्या राजकीय पक्षांवर बहिष्कार घालून अपक्ष उमेदवार उभा करण्याचा इशाराही हक्क परिषदेच्या माध्यमातून राजकीय पक्षांना देण्यात आलाय.
की गेल्या दहा वर्षामध्ये विधान परिषदेमध्ये माळी समाजाला प्रतिनिधित्व देण्यात आलेलं नाही, त्यामुळे येणाऱ्या ज्या अकरा जागा आहेत त्या अकरा जागेमध्ये माळी समाजाला प्रतिनिधित्व देण्यात यावं अशा प्रकारचा ठराव या ठिकाणी करण्यात आला. त्याचबरोबर येणाऱ्या विधान परिषदेमध्ये ज्या ज्या पक्षामध्ये जे जे राजकीय कार्यकर्ते काम करतात त्रेचाळीस विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांना प्रतिनिधित्व देण्यात यावं आणि समाज म्हणून जो राजकीय पक्ष माळी समाजाला सर्वात जास्त उमेदवारी देईल, जे जास्त प्रतिनिधित्व देईल त्याच्या मागे माळी समाज उभा राहील अशा प्रकारचे दोन ठराव या ठिकाणी या हक्क परिषदमध्ये करण्यात आले.
जो पक्ष आम्हाला उमेदवारी देईल त्या पक्षाच्या मागे माळी समाज उभा राहील, अन्यथा त्या पक्षावरती ज्या पक्षाने माळी समाजाला प्रतिनिधित्व दिलं नाही त्या पक्षावर आमचा माळी समाज बहिष्कार सुद्धा घालू शकतो. किंवा ज्या ठिकाणी आमची विनर सीट असेल त्या ठिकाणी जर पक्षांनी आम्हाला योग्य न्याय दिला नाही तर त्या ठिकाणी आमची संघटना अपक्ष उमेदवार सुद्धा या ठिकाणी उभी करू शकते.